चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
एमडी ड्रग्जची विक्री, मनीष नागौरीसह दोघांना अटक, साडेपंधरा लाखांचा मुद्देमाल जप्त. एमडी ड्रग्ज या अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी आलेला समीर उर्फ साजन उर्फ पाबलो गुलाब शेख, वय एकतीस, सध्या राहणार क्रांतिसिंह नाना पाटील नगर, कोल्हापूर, मूळ राहणार बारामती, जिल्हा पुणे, याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने सापळा रचून अटक केली. त्याच्याकडून छत्तीस हजार रुपये किमतीचे ड्रग्ज, मोबाईल आणि अलिशान कार असा पंधरा लाख एकावन्न हजार रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. त्याला ड्रग्ज पुरवणारा कुख्यात तस्कर मनीष रामविलास नागौरी, राहणार सांगली नाका, इचलकरंजी, यालाही पोलिसांनी अटक केली. कळंबा येथील संकल्प सिद्धी हॉलसमोर शुक्रवार दिनांक तेरा सायंकाळी पोलिसांनी ही कारवाई केली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी दिलेल्या माहितीनुसार एमडी ड्रग्ज विक्रीसाठी कळंबा येथील हॉटेल हॉलसमोर एक व्यक्ती येणार असल्याचे समजले होते. त्यानुसार शुक्रवारी सायंकाळी सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मस्तू मसुटगे आणि उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या पथकाने सापळा रचला. करड्या रंगाची संशयास्पद कार येताच कार चालक कार चालकाला ताब्यात घेऊन कारची झडती घेतली. झडतीदरम्यान कारमध्ये बारा ग्रॅम एम डी ड्रग्ज आढळले. पोलिसांची पोलिसांनी कारचालक समीर शेख याला अटक करून अधिक चौकशी केली असता संबंधित ड्रग्ज इचलकरंजी येथील कुख्यात तस्कर मनीष नागोरी यांच्याकडून आणल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी तातडीने नागोरी याला अटक केली. दोन्ही संशयितांवर करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून सुरू आहे. अंमलदार महेश गवळी, अशोक पवार, अमित सर्जे, संतोष बर्गे, वैभव पाटील, विजय इंगळे, विनोद कांबळे, महेंद्र कोरवी आदींच्या पथकाने ही कारवाई केली.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.